काय नाव?
केराबाई तुकाराम आंधळे.
आडनाव काय?
आंधळे.
अंधारे.
केराबाई आंधळे.
गाव कोणतं तुमचं?
आहोळवाडी.
कुठं आली ती?
तालुक्यात.
हा.
कासार शिरूर तालुक्यात राहिलो खाली.
अच्छा, रायमोहा, कासार शिरूर.
तालुका कासार शिरूर.
जिल्हा बीड.
हा.
बरोबर. काय त्रास होतोय तुम्हाला?
त्रास होतोय म्हणजे शिव हात असा जड जड वाटतो, शिव पाय असा जड जड वाटतो.
बर.
चप्पल ह्यातून निघून पडते.
चप्पल ऑटोमॅटिक पायातून पडून जाते का?
हा, आणि आता सहजासहजी थोडं कळतंय, टोचल्यानं.
हा.
जाणवतंय.
बर बर बर.
हा, आणि शिव हात का नाही असा करतो मला राहून.
थर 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 कापतो का?
आणि हिथं जरा दुखल्यावानी होतंय थोडं आणि हिथं मानापाशी दुखल्यावानी होतंय. ही बाजू सगळी दुखती आणि नुसती बधीर आहे ही बाजू.
एक बाजू.
सून काही कळत नाही ह्याला.
बर.
आता चिमटा घेतला तरी कळत नाही. असं मी करते ती मला काही कळत नाही काही नाही.
अच्छा अच्छा अच्छा. पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता तुम्हाला. अच्छा, मग ट्रीटमेंट घेतली का तुम्ही काही याच्यासाठी?
फुलतांब्याला.
अच्छा, इंजेक्शन वगैरे घेतले होते?
हो.
बरोबर. पण अजूनही समजा त्या हातांना त्रास आहेच त्याचा.
त्रास होतो म्हणजे काय उचलत नाही त्यांनी असं.
हा.
मुंग्या येतात.
मुंग्या येत राहत्यात, काय उचलत नाही.
सारख्या मुंग्या येतात. रातना दिवस मुंग्या येतात.
अच्छा.
आणि त्याच्यामुळेच खसले.
हा हा हा.